मजुरी काम करणाऱ्या दोघांनी इचलकरंजीतील बंद बंगल्याचं कुलूप तोडून चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. आकाश देशिंगे आणि अविनाश वाघमोरे अशी त्यांची नावं आहेत. यापैकी देशिंगे हा सराईत चोरटा आहे. शिवाजीनगर पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, दहा तोळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी असा सुमारे अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या संशयितांकडून चोरीच्या आणखी काही घटना उघडकीला येण्याची शक्यता अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी वर्तवली आहे.
इचलकरंजीतील अयोध्या कॉलनीत राहणाऱ्या विमलादेवी केसरवाणी यांच्या बंद बंगल्याचं कुलूप तोडून चोरी झाल्याची घटना शनिवारी उघडकीस आली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशन यासह तांत्रिक तपासाद्वारे सराई चोरटा आकाश देशिंगे आणि त्याचा साथीदार अविनाश वाघमोरे या दोघांना छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी केसरवाणी यांच्या बंगल्यात चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. चोरीनंतर वाटणी करून घरात ठेवलेले दागिने ते विकण्याच्या तयारीत होते. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम, सोन्याचे दहा तोळ्याचे दागिने, एक किलो चांदी असा सुमारे अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक जाधव यांनी सांगितलं. पोलीस उपाधीक्षक विक्रम गायकवाड, निरीक्षक शिवाजी गायकवाड, उपनिरीक्षक राजेंद्र साने यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत प्रवीण साने, अनिल चव्हाण, सद्दाम सनदी, शिरीष कांबळे, सुकुमार बरगाले, पवन गुरव, प्रमोद चव्हाण, अरविंद माने, सुनील बाईत सहभागी झाले होते.